श्री स्वामी समर्थ. उद्या 16 ऑगस्ट 2024 पुत्रदा एकादशी आलेली आहे आणि याच दिवशी वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आहे. म्हणजे भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याकडून सेवा होणार आहे, पूजा होणार आहे. उद्या लवकर उठा, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू सर्वांनी टाका आणि मग आंघोळ करायची आहे. तर उद्या पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्यांनी सुद्धा हे उपाय करा आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, पुत्र हवा आहे, पुत्री हवी आहे, म्हणजे संतान प्राप्ती हवी आहे, त्यांनी सुद्धा हे उपाय करायचे आहे. तर उद्या लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठला तर अतिशय उत्तम. जरा उशिरा उठला, 6 वाजता उठला तरीही चालेल. लवकर उठून उद्या आंघोळीच्या पाण्यात आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यात तुम्हाला टाकायचे आहे 2 तुळशीची पानं. आता तुळशीची पानं, तुळस एकादशीला हात लावायचा नाही, तुळशीला तुळस तोडायची नाही. आदल्याच दिवशी म्हणजे आज तोडून ठेवा तुम्ही, किंवा तुम्ही दुकानवाल्याकडून फूलवाल्याकडून विकत आणली तरीही चालेल. तर तुम्हाला 2 तुळशीची पानं टाकायची आहे, चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद नक्की टाका, विष्णुप्रिय हळद आहे, हळद नक्की टाका, भगवान विष्णू प्रसन्न होतात. आणि तुळस तर विष्णुप्रियच आहे. आपल्याला अशा गोष्टी या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे, म्हणजे माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न झाले पाहिजे आणि जी काही नकारात्मकता आहे ती दूर झाली पाहिजे. तर आंघोळीच्या पाण्यात 2 तुळशीची पानं, चिमूटभर हळद, गोमूत्र असेल थोडंसं किंवा गंगाजल असेल तुमच्याकडं ते टाकून द्या. आणि तुम्हाला टाकायचं आहे ते म्हणजे थोडंसं गुलाबजल किंवा तुमच्याकडं जे अत्तर असेल, सुगंधी तेल असेल त्याचे 2 थेंब टाकायचे आहे. तर अशा ह्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात नक्की टाकायच्या आहे, पण 2 तुळशीची पानं जरूर टाका. नावाला सुद्धा नकारात्मकता राहणार नाही. विनाकारण कोणी त्रास देत असेल, तुम्हाला शरीरात कोणी म्हणजे कशी बाधा वगैरे, नजर बाधा जाणवत असेल, तुम्हाला अस्वस्थ जाणवत असेल, निराश जाणवत असेल, काही काम करण्याची इच्छा होत नसेल, अगदी आळस येत असेल अंगात, तर उद्या तुळशीची 2 पानं आणि चिमूटभर हळद टाकून उद्या आंघोळ करायची आहे. सर्वांनी हा उपाय नक्की करा. आता उद्या तुळशीला पाणी न घालता तुळशीला 2 चमचे दूध अर्पण करायचं आहे आणि चिमूटभर हळद तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. भगवान विष्णूंचं नाव घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायची आहे. आता तुमचं तुळशी वृंदावन जर 11 प्रदक्षिणा घालता येत नसेल तर तुळशीसमोर हात जोडून उभं राहायचं आणि 11 वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला छान असा उद्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने आणि आपल्याला बाळकृष्णाला छान नवीन वस्त्र वगैरे घालून, पुसून वगैरे स्वच्छ वस्त्र घालून चंदनाचा टिळा लावायचा आहे किंवा हळदी कुंकवाचा टिळा लावायचा आहे किंवा तुम्ही अष्टगंध वापरत असाल अष्टगंधाचा टिळा लावा. छान अशी स्थापना करायची आहे. फुलांची रास करा, त्यावर आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला स्थापन करायचं आहे. पिवळी फुलं, पिवळी मिठाई, पिवळी केळी ह्या दिवशी भगवान विष्णूंना एकादशीला खूप प्रिय असतात आणि हा नैवेद्य आपल्याला उद्या नक्की दाखवायचा आहे. केळांचा नैवेद्य दाखवा, मिठाईचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही एखादा घरात शिरा वगैरे केला त्यात थोडीशी तुम्हाला केशर टाकता आली तर नक्की टाका आणि हा प्रसादाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे. किंवा उद्या पुत्रदा एकादशी आहे, संतान प्राप्तीसाठी काही उपाय सुद्धा करायचे आहे. ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्यांनी सुद्धा आपल्या मुलांच्या कल्याणासाठी हेच उपाय करा आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी सुद्धा हेच उपाय करा. उद्या बाळकृष्णाला छान अभिषेक घालून स्थापन करा. पिवळी मिठाई, पिवळी फुलं अर्पण करायची आहे आणि तुम्हाला एक वेळा रोज अशी 40 दिवस तुम्हाला ही सेवा उद्यापासून सुरू करायची आहे. तर संतान गोपाळ स्तोत्र हे तुम्हाला उद्यापासूनच बरोबर 40 दिवस, सव्वा महिना तुम्हाला हे स्तोत्र रोज एक वेळा पठण करायचं आहे. एक वेळ नीट ठरवून घ्यायची आहे आणि उद्या बाळकृष्णाला आपल्याला लोणी आणि खडी साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवा. थोडंसं लोणी आपल्याला बाळकृष्णाच्या मुखाला म्हणजे होटांना लावून द्यायचं आहे बघा आणि तो नंतर प्रसाद तुम्ही घेतला तरीही चालेल. बाळकृष्णाला उद्या 5, 7, 11, 21, 101 किंवा 1001 तुळशी पत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्त्र नामावली पठण करत आपल्याला हे तुळशीपत्र उद्या पुत्रदा एकादशी आहे, संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहे ही. संतान गोपाळ स्तोत्र एक वेळा पठण करा आणि विष्णू सहस्त्र नामावली पठण करून 1001 तुळशीपत्र आपल्या भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. कमी तुळशीची पानं असेल आणि तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली बोलून ते पानं अर्पण केले तरीही चालेल. एक जरी तुळशी पान असेल ते हातात घ्या, उजव्या हातात. विष्णू सहस्त्र नामावली बोलता येत असेल तर बोला, नाहीतर यूट्यूबवर तुम्ही नीट ऐकलं तरीही चालेल आणि ते तुळशीपत्र तुमच्या मनातील इच्छा बोलून तुम्हाला संतान प्राप्ती हवी आहे असं बोलून पती पत्नीने मिळून ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाला किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. आता ते तुळशीपत्र दुसऱ्या दिवशी तुम्हाला उद्या उपवाससुद्धा करायचा आहे. संतान प्राप्तीसाठी व्रत करत आहात तर उपवास तर आपल्याला करायचाच आहे. दोन्ही वेळेला तुम्ही उपवास करायचा आहे, सकाळ आणि रात्री.
तुम्ही आहारात म्हणजे फळं वगैरे घेऊ शकता किंवा एकादशीला भगरसुद्धा चालते. तुम्ही भगर, साबुदाणा, दूध, दही ह्या वस्तू, मेवा वगैरे खाऊ शकतात आणि उपवास करू शकता. तब्येत सांभाळून उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 तारखेला शनिवार रोजी आपल्याला उपवास सोडायचा आहे. पंचामृताने किंवा दुधाने, दह्याने आपल्या बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आणि नीट पूजा करून नंतर आपण काहीतरी जेवण बनवायचं, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि बाळकृष्णाला वाहिलेली तुळशीतली 2 तुळशी पानं काढून घ्यायची. एक तुळशीपत्र पत्नीने खायचं, एक तुळशीपत्र पतीने खायचं आणि मग नंतर आपण उपवास सोडायचा आहे. हा उपाय खूप छान आहे, प्रभावी आहे. तुम्हाला लवकरात लवकर तुमचं घर गोकुळ होईल असा हा उपाय आहे. आणि रोज 40 दिवस पत्नीने किंवा पतीने संतान गोपाळ स्तोत्र नक्की पठण करा. एक वेळ ठरवून घ्या, तुपाचा दिवा अगरबत्ती लावायची आणि देवघरात बसून हे संतान गोपाळ स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता ही झाली भगवान विष्णूंची सेवा. उद्या वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आहे. महिलांनो, तुमच्याकडून श्रावण दुर्गाष्टमीला काही सेवा राहून गेलेली असेल तर उद्या केली तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची असेल, उद्या वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असेल तर खूप खूप छान दिवस आहे. वरद लक्ष्मी व्रत सुरू करण्याचाच हा दिवस आहे. श्रावणातील हा एकमेव दिवस असतो वरद लक्ष्मी व्रत. ह्याच दिवशी आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असतं. तर उद्यापासून तुम्ही 11, 21 किंवा 5 वैभव लक्ष्मी व्रत सुरू करू शकता. छान असं शास्त्रोक्त पद्धतीने शेवटच्या शुक्रवारी उद्यापन सुद्धा करायचं आहे. आता दुर्गाष्टमीला, श्रावण दुर्गाष्टमीला काही सेवा राहून गेलेली असेल तर उद्या 21 लवंग हातात घ्यायच्या, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणत त्या लवंग आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला अर्पण केल्या तरीही चालेल. नंतर त्या लवंगा तुम्ही स्वतः खायच्या आहे. 21 लवंगांचा उपाय करा किंवा तुम्ही 11 लवंग घेतल्या, लवंग घेताना चांगल्या बघून घ्यायच्या आहे आणि त्या लवंग माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलस्वामिनीला अर्पण करायचे आहे. त्या लवंग तुम्ही नंतर तिजोरीत ठेवू शकता किंवा रोज एक लवंग तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ली तरीही चालेल. उद्या एक पानाचा विडा सुद्धा आपल्या कुलदेवीला अर्पण करा. नंतर तो पानाचा विडा तुम्ही पती पत्नी किंवा घरातील मंडळींनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. उद्या वरद लक्ष्मी व्रत आहे. तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत करत असाल किंवा नाही, देवी आईला कुंकुमार्चन नक्की करा आणि ते कुंकू नीट सांभाळून ठेवा दुसऱ्या दिवशी आणि वर्षभर ते कुंकू बाहेर जाताना कपाळी लावा आणि मग बाहेर जा. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. उद्या वरद लक्ष्मी व्रत आहे आणि त्यात पुत्रदा एकादशी सुद्धा आहे. महिलांनो, संध्याकाळी 6:30 ते 7:30, अगदी थोडा उशीर झाला तर किमान 8 वाजेपर्यंत आपल्या घरात कापूर जाळायचा आहे. देवी आईची, बाळकृष्णाची, आपल्या भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, गणपती बाप्पाची, कुलदेवीची आरती करा आणि नंतर कापूरसोबत आपल्याला 5 लवंगा, फुलाच्या 5 लवंगा जाळायच्या आहे. एक तेज पत्ता सुद्धा जाळायचा आहे. लोबान वगैरे असेल, लोबान गुगल त्यावर जाळा. 4-5 थेंब गाईच्या तुपाचे टाका आणि थोडासा गुळाचा खडा टाका. ह्या वस्तू संध्याकाळी अवश्य आपल्या घरात जाळायच्याच आहे. कितीही नकारात्मकता असेल निघून जाईल. लक्ष्मी माता ह्या वासाने, ह्या सुगंधाने तुमच्या घरात खेचून येईल आणि अखंड वास करेल. उद्या वरद लक्ष्मी व्रत आहे. प्रत्येक महिलेने हा आपल्या घरात उपाय नक्की करा. तुम्ही हा उपाय तुमच्या उंबरठ्याच्या मध्यभागी बसून जरी केला, तिथं म्हणजे बाहेर बसा आणि तुम्ही उंबरठ्यावर ह्या लवंगा आणि कापूर जाळला तरीही चालेल. संपूर्ण घरात हा कापूर धूप फिरवायचा आहे. तुमच्या मुलाबाळांची प्रगती थांबलेली असेल तर भरपूर प्रगती होईल. विनाकारण कटकटी होत असतील, कटकटी होणार नाही. भांडण तंटा अगदी शांत होऊन जाईल. नकारात्मकता उरणार नाही. शत्रुपीडा कोणी त्रास देत असेल तो शत्रूसुद्धा गुडघे टेकून देईल. असा हा उपाय आहे. लक्ष्मी माता धावत येईल आणि अखंड वास करेल. उद्या हे उपाय नक्की करा. लक्ष्मी नारायण तुमच्यावर कायम प्रसन्न राहतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.